नमस्कार मित्रांनो, आणि आज आम्ही निघालो साखरपुड्यासाठी मुलुंडला. तर माझ्याबरोबर कोण कोण आहेत ते बघा. वडील आहेत, भाऊ, आई आमची स्वप्नाली आणि रोहिणी भाऊजी, आणि हा आमचा बारकासा पार्थ. इकडे बघ पार्थ. आणि इकडे आमची चिल्लर गँग. चला मग भेटूया. आता आम्ही लवदी स्टेशनला आलेलो आहोत. कुरकुरे खातोय. काय रे, कुरकुरे खातो? या बोल बाय. <laughs> बाय. हे दाखव, हा हे दाखव. वा बाय. पाहिजे का मला? हा दे दे. आता आपण हे केलवली स्टेशनवरती आलेलो आहोत. एकदम दाट धुका आहे. आता केलवली स्टेशन सोडलेलं आहे. दीदी
UTS ॲपचा वापर करा, तिकीट तुमच्या मोबाईलवरच
कार्तिक, दिशा, अरे बघा अजून खातोय. संपले काय रे? संपले नाही? एकदम दाट धुका आहे, काही दिसत नाही पुढचं अजिबात. सकाळचं एकदम वातावरण मस्त, एकदम फ्रेश वातावरण आहे. पळसदरी आणि आता हे पळसदरी आलेलं आहे आणि हा पळसदरीचा डॅम्प आहे आणि इथं एक मध्ये स्वामी समर्थांचं मठ आहे. डिस्कस चाललेलं आहे कोण कसा येईल. स्वप्नाली बोलते. तिकडे आहेत भाऊजी आणि तिकडे आहेत पोरं, चिल्लर गँग. आणि आता पळसदरी पण सोडलेलं आम्ही. आता येईल कर्जत. पोरांना आम्ही खाण्यासाठी हे चकल्या वगैरे देतोय. हे बघा चकल्या खात्यात पोरं. घ्या घ्या, चिवडा दे त्यांना, फरसान चिवडा दे, चिवडा.
करा.
मस्त चकली झालेली आहे. आणि बघा, आता आम्ही दिवाळीत बनवलेली चकली आता आम्ही ट्रेनमध्ये घेतलेली आहे प्रवासाला खायला. मस्त वाटतं एकदम. आणि आता आपण कर्जत स्टेशनला आलेलो आहोत. जस्ट आता आम्ही मुलुंड स्टेशनला आलेलो आहोत. आता आम्ही चाललेलो आहोत हॉलवरती. रिक्षा स्टँडजवळ आलेलो आहेत आणि आम्हाला जायचं आहे दयानंदन बँक्वेट हॉल. चला, फायनली आता आम्हाला रिक्षा भेटलेली आहे आणि इथे तीनच अलाउड आहेत, तरी आता एका जागा भेटली, तरी आम्हाला आता चौघांना अरेंजमेंट केलेली आहे आणि एक रिक्षा आता पुढे गेलेली आहे. म्हणजे भाजी मार्केट आहे सर्व का फ्रूट भाजी मार्केट सर्व.
सगळा.
हा का, तेच जास्त आहे काय, फुल आहे ना इकडं म्हणून.
हां, माझ्या खाई विकतात लोक मग. गाडी गाडी हा होलसेल मार्केट असेल ना?
टोटल होलसेल.
हो, होलसेल मार्केट. सकाळचा होलसेल असतो, दुपारनंतर मग रिटेल होतो.
अरे
हो, स्वस्ती म्हणजे का
स्वस्ती असणार ना.
ट्रेनच्या जवळच आहे.
हां, डायरेक्ट ट्रेनमध्ये उतरलं का पश्चिम साईडला लगेच लागून आहे.
डायरेक्ट ट्रेनवर टेम्पो घेऊन जातात, घेऊन 5 किलो 8 आपण ना.
हां, मग डायरेक्ट होलसेल घ्यायला लागेल असेल ना.
एक एक घेऊ शकतो, असं काही नाही. एक मस्त आहे.
भरपूर आहे काय? नाही, दापोली खेड ना. हा, मग आपल्या साईडचे झाले. हो, चिचघर वगैरे, हा महाड.
हो हो हो. चिचघरला आमचं 7 किलोमीटर गाव आमचं.
हा, चिचघरवरून काय झाले, मग आमच्या साईडचे ओळखीचे झाले.
हा,
चला, आता रिक्षावाले पण आमच्या ओळखीचे निघाले, खेड दापोलीकडचे, म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यामध्येच आहे आणि आम्ही रायगड जिल्ह्यात.
चालत गेला सरळ
जस्ट आता आम्ही दयानंदन बँक्वेट हॉलला आलेलो आहोत.
चालत गेला तर मी 5 मिनिटं स्टेशनला पोहोचाल.
काका पण आपले खेडचे आहेत.
तुम्ही सरळ गेला की स्टेशन.
चला, भेटू परत, बाय बाय. चला, आता आम्ही जस्ट इथं हॉलच्या समोर आलेलो आहोत, म्हणजे हॉलजवळच आलेलो आहोत. हे बघा, दयानंदन बँक्वेट हॉल. आणि इथं ही मोठी उंच नवरदेव पोचायच्या अगोदरच आम्ही ह्या हॉलला आलेलो आहोत. आणि हे इथलं आजूबाजूचं परिसर. आणि आता जस्ट हॉलमध्ये एंट्री केलेली आहे. पुढे गेलेली आहे स्वप्नाली, भावजी आणि आमचे बारीक चिल्लर गँग आणि मी आता हा समोर जस्ट एंट्री इथूनच आहे काय? काय जस्ट आत्ता आम्ही हॉलमध्ये आलेलो आहोत. पहिलेच पाहुणे आम्हीच. हा, बघा. हा बघा, आमच्या फोटोग्राफरनी सेटअप पण लावून ठेवलेला आहे त्याचं. त्याला पाहिलं असेल ना तुम्ही, गेल्या वर्षी आपल्या ह्याच्यामध्ये प्रसादच्या लग्नामध्ये फोटोग्राफर होता. आता हा प्रीतमच्या लग्नाचा फोटोग्राफर आहे, म्हणजे माझं सक्का मेवण्याचं. अजून लोक काही आलेले नाहीत. पहिलेच आम्ही पहिले स्टार्टिंग पाहुणे पहिलेच आम्ही आहोत. आणि मी आता आल्यावरती इथं व्हाईट शर्ट घातलेला आहे. हा आता माझा लुक आहे. मामा आलेत, वागसकर मामा. <laughs> आता आम्ही कांदा पोहे नाश्ता करत आहोत. हे सकाळी कधी खाऊन वगैरे निघालेलो नव्हतो ना, 6:15 सर्व करते तिथं नाश्ता.
अरे
नको नको, सकाळी मी दाखवलं कांदा पोहे आम्ही करतोय. कारण मी सकाळी आम्ही 6:15च्या ट्रेनने निघालेलो आहोत आणि हे 5 वाजता ट्रेनने निघालेला.
आम्ही तर 5 वाजता निघालो.
तर त्याने आता नाश्ता नाही करला, तर त्याने आता 2 1 2 ही तिसरी प्लेट खातोय हा नाश्ता कांदा पोहे. एवढ्या नको रे खाऊ, काय भेटतात म्हणून थोडे काय दाबदूर काय. आता चौथी पण घेतोय. <laughs> हा काय गिर चौथी पण थोडा थोडा का. दादू किती पितो चहा? हा किती पितो चहा? <laughs> हा चालेल. म्हणजे हा तिथलं मॅनेजमेंट तू मॅनेजमेंट केलंस ना.
पत्रकार आलोच
हे भूक लागली ना तर खा बिंदास, काय टेन्शन नको. चौथी का पाचवी झाली तरी चालेल. आता हा नवरदेव पण आमचा आलेला आहे, आगमन झालेलं आहे नवरदेवचं.
हे बघा, आता दीदी पण आमची रेडी झालेली आहे, फुल मेकअप. आणि आता सर्व लोक आलेले आहेत, जमलेत आता सर्व लोक. हे स्वप्नील, मला पॉवर बँक दे का. आता स्वप्नाली जाऊन फायनली लुक झालेला आहे. आणि ह्या बिपिन दादा आहेत ना, त्यांच्या मिसेस. आणि हे बिपिन दादाचे मोठे भाऊ आहेत ना, त्यांच्या मिसेस. आणि हे बघा मोठे भाऊ बिपिन दादाचे. आणि ह्या आत्ते सासू. म्हणजे बघा भाच्याचा आज sakharapuda आहे, एकुलता एक भाचा. हा बघा, मग हे भाच्याला काहीतरी शुभेच्छा द्या साखरपुड्याच्या. आणि ह्या आहेत मानाच्या करवल्या, ही मानाची करवली आणि ही नवरदेवाची सख्खी बहीण आणि ही पण तशी सख्खी बहीणच आहे, मावस बहीण. आणि हा आमचा, हा बघा, हा मोठा मेवणा भावेश.
एवढ्या जवळ
आणि हे बघा, या आमच्या सासूबाई. हो इकडे बघा, अहो या इकडे काय. हे बघा या सासूबाई, या मेवणीस बाई इकडे मेवणीस. आणि हे बघा आमचे मेवणीस, बघ इकडं. हा मग ठीक आहे, मग फायनल झाल्यावरती परत आपण लुक घेऊ तुझा. फायनली लुक झाले बाबा सर्वेचा. दादू तुझा पण काय. आणि हे आमचे बिपिन दादा, त्यांचं नाव मला मगाचपासून आठवत नव्हता, तर आत्ता आठवल्यावर मी बोलतोय. हे आमचे बिपिन दादा, त्याला घेतलंय. आता तुला काय बोलायचं असेल तर बोल याच्यामध्ये.
काय आता बोलू, तुम्ही सांगा काय बोलू.
अरे वा, घे अजून.
खाते बघा, 4 वेळा खाते, 4 वेळा घेतला.
हा
काय बघायला
हा घे परत एक अजून.
ए रूम मालकीन मनूची.
हा का, म्हणून रूम मालकी ना.
हा मुली एवढ्या 1 2 3 4.
आई
त्यांचे बॉस तिकडे बसले, त्यांचे बॉस तिकडे बसले कोपऱ्यात.
किती आहेत ते बॉस काय? असू दे. म्हणजे माझा मेवणा त्यांच्या रूममध्ये राहतो ना, त्यांच्या रूम मालकीन आहे त्या.
हा भाव आहे हा भाव.
आणि हा याचा भाव, चेहऱ्याने तसं दिसतोय. हा प्रसाद याचा गेल्या टायमाला लग्न झालेलं आहे. आणि आता हा आमचा रोशन, याचं करायचं आहे.
हो लवकर
लवकर भेटले. हा आणि ह्याचं पण होल्डवरती आहे, ह्याचं पण करायचं लवकर. रोहित. आणि हा नाही त्याचं दिलं मगाशी. आणि हा आपला अभिजित.
अभिषेक.
हे सर्व साले साहेब आहेत माझे बाबा. चालेल. हा या आमच्या मेवणी.
त्याला पण द्या ना. म्हणजे हे तुमची आत्या ना रे? हां, म्हणजे आमची पण आत्याच सासू आहे त्या. सुट्टीचा रस्ता ना, मग स्पेशल देऊ आपण त्याला. आपण आता गेल्या वर्षी सुट्टी रस्त्याला बनवायला सांगू त्याला. आता हे साखरपुड्याची लगभग तयारी चालू आहे इथे साखरपुड्याची आणि आता लोक जमलेली आहेत. <laughs> अगे बघा, आता हिचा पूर्ण फायनली लुक झालेला आहे. तुझा का हे बारकीच मेवणी एकदम मस्त. हा बघा, आहे का आता जोड आहे.
तसेच आजच्या कार्यक्रमाचे यजमान महादेव दाजी सुतार, तसेच कला साक्षीगंधाच्या कार्यक्रमानिमित्त आपण सर्वत्र उपस्थित झाला त्याबद्दल पुन्हा एकदा मी आपणा सर्वांचे हार्दिक अभिनंदन करतो. तसेच बाबू, जो आजचा कार्यक्रम आहे तुमचा साखरपुड्याचा तो, आणि तुम्हाला मुलगी पसंत आहे ना? बाय, तुला पसंत आहे ना? तुझं नाव काय? तुझं नाव प्रीतम. Thank you. तुमचं याच्याबद्दल कुठे काय प्रेम वगैरे काय कॉलेजला किंवा ह्याच्यामध्ये काय आपल्या कामामध्ये काय प्रेम प्रकरण वगैरे काय वेगळे वेगळे प्रेम प्रकरण नाही ना? तुझा बाय, मग तुला हा मुलगा समोर उभा आहे, तो मुलगा तुला पसंत आहे ना? मग साखरपुड्याचा म्हणजे जे आज सुपारी फुटणार आहे ती फोडायला हरकत नाही ना? ठीक आहे, धन्यवाद. सर्वांनी शांततेचा पालन झालं.
हॅलो मंडळी, सुपारी फोडायची का?
आता हे साखरपुड्याची विधी चाललेले आहेत. पहिले सुपारी फोडून सुपारी फोडायचा कार्यक्रम होता, आता sakharapudaचा कार्यक्रम चालू आहे.
अरे मग काय झालं, निसून आले सर, काय झालं सर, झालं सर.
दीदीच्या मामाचं म्हणजे मंजिरीच्या मामाचं sakharapuda आहे. आणि यांनी 100 100च्या नोटा घेतलेल्या आहेत.
करवल्या ना घ्या, करवल्या ना घ्या या.
याचा sakharapuda झालेला आहे. काय करतो पार्थ बघा आमचा झोपलेला येऊन, आता उठलाय तो झोपलेला आणि आता आपल्याला जीप दाखवतोय. फायनली मी पण आता याच्यामध्ये आलेलो आणि sakharapuda झालेला आहे.
हा इकडे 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 समोर कॅमेरा नाही बघ.
sakharapuda झालेला आहे आणि आता मी एका रूममध्ये आलेलो आहोत.
कुठे गेलेला?
नमस्कार.
तुला घेतो सारखा सारखा, म्हणजे सर्व व्यवस्थित आहे.
एवढ्या जवळ नका घेऊ.
<laughs> आता आम्ही sakharapuda वगैरे आटपून आता आम्ही मुलुंड स्टेशनला आलेलो आहोत आणि आता निघतो आम्ही घरी. जस्ट आता आम्ही घरी आलेलो आहोत साखरपुड्यावरून आणि खूप मजा केली साखरपुड्याला. एन्जॉय वगैरे खूप झालेली आणि त्याच्यामध्ये आम्हाला येताना खूप लेट झाला, म्हणजे ट्रेन लेट होती आणि त्याच्यामध्ये कसं झालं, पाऊस पण पडायला लागला खूप. आणि जो आता व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आम्ही इथेच एंड करत आहोत. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि आमची व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास आम्हाला लाईक आणि सबस्क्राईब करा, कोण असेल नवीन त्याने. भेटू.